हे पहा माझ्या भावानो आणि बहिणीनो, ही सर्वांच्यासाठी एक ताजी अपडेट आहे. राशन कार्डसाठी नवीन अपडेट आहे. ज्यांचं राशन कार्ड रद्द झालं आहे त्यांना हे मिळणार नाही दहा मोठे फायदे. तर दहा मोठे फायदे कोणते आहेत जाणून घेऊया. यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि ही महत्त्वाची माहिती जाणून घ्या. चला तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहूया. तुम्हाला तर माहीतच आहे, राशन कार्ड धारकांना गहू, हरभरा, साखर, गृहोपयोगी दहा वस्तू मोफत देण्याची घोषणा शासनाने केली होती. सरकारने खूप मोठे बदल आणले आहेत. आता त्याच्यात त्यात खूप राशन कार्ड बंद करण्यात येत आहेत. भरपूर लोकांचे राशन कार्ड बंदही झाले आहेत. पण जे लोक राशन कार्डचा गैरफायदा घेतात म्हणून सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. तुम्हाला माहीतच आहे, आतापर्यंत चुकीचे राशन कार्ड बनवून घेणारे पण अनेक लाभ घेत होते. पण आता जरी कोणी चुकीच्या पद्धतीने राशन कार्ड काढून धान्याचा लाभ घेत आहेत त्यांना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे. पहा, भारत सरकारने राशन कार्डची ई के वाय सी करणं आता बंधनकारक केले. जरी तुम्ही अजूनपर्यंत ई के वाय सी केली नसेल तर वेळ काढून आजच ती ई के वाय सी करून घ्या, कारण डुप्लिकेट राशन कार्ड यादीत तुमचं नाव नसावं यासाठी काळजी घ्या. ई के वाय सी करा. जर तुमच्याकडे पण डुप्लिकेट राशन कार्ड असेल, तुम्हाला भीती वाटत असेल मला लाभ मिळणार नाही, तुम्हाला सांगते नव्वद लाखाच्या आसपास लोकांचे डुप्लिकेट राशन कार्ड वापरत आहेत. त्यांची पात्रता बसत असून त्यांनी कागदपत्र पूर्तता करण्याअभावी डुप्लिकेट राशन कार्ड बाळगत आहेत स्वतःजवळ. डुप्लिकेट राशन कार्ड हे चुकीच्या पद्धतीने बनवले आहेत, कारण आयकर विभाग ही पुरवठा विभागाकडून शोध घेत आहे. चुकीचे उत्पन्न दाखवून अनेक लोक त्याचा गैरफायदा घेत आहेत, त्यामुळे गोरगरीब सामान्य लोकांना खूप त्रास होत आहे. असेही भरपूर लोक आहेत ज्यांचे मासिक उत्पन्न भरपूर आहे तरी पण धान्याचा लाभ घेत आहेत. केंद्र सरकारकडून चुकीच्या पद्धतीने राशन कार्ड काढून धान्याचा लाभ घेत आहेत. अशा लोकांना आता राशन मिळणार नाही. ज्यांनी डुप्लिकेट कार्ड काढून वापरत आहेत त्यांना खूप अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. त्यावर आत्ताच प्रोसेस करून घ्या. जे काय पूर्तता आहे सर्व डॉक्युमेंट देऊन ते आपलं रेग्युलर राशन कार्ड करून घ्या, म्हणजे ई के वाय सी करून घ्या. आता शिधापत्रिकेवर राशन कार्डवर दहा नक्की फायदे कोणते मिळणार आहेत ते आपण जाणून घेऊया. आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला आहे तर पुढे शेवटपर्यंत पाहूया, म्हणजे आपल्याला समजेल कोणाला लाभ हा भेटणार आहे.
आता दहा वस्तू शासन देणार आहे. गहू, साखर, हरभरा, मीठ, मोहरीचं तेल, सोयाबीन व अनेक काही मसाल्यांचाही त्यात समावेश असणार आहे. देशभरातील लोकांना पोषक आहार लोकांना द्यावा हे सरकारचं ध्येय आहे. मोफत राशन देण्याचाही निर्णय ठरलेला आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर त्यासाठी राशन दुकानमध्ये जाऊन ई के वाय सी करणे गरजेचं आहे. यासाठी मुदत आहे ई के वाय सी करण्यासाठी तीस डिसेंबरपर्यंत ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तुम्ही तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी करून घेतली नाही तर तुमची शिधापत्रिका म्हणजे राशन कार्ड रद्द होणार आहे. जर राशन कार्ड असेल पण धान्य भेटत नसेल तर ई के वाय सी करून घ्या. तुमच्या आसपासच्या लोकांचे देखील राशन कार्ड असे असेल तर त्यांनाही सल्ला द्या आणि त्यांनाही सांगा ई के वाय सी करण्यासाठी, नाहीतर त्या गोरगरीब लोकांचं राशन कार्ड रद्द होईल. त्याप्रमाणे ई के वाय सी करून धान्याचा व इतर सर्व शासकीय कामात उपयोगी येण्यासाठी ration card E K Y C आणि रेग्युलर राशन कार्ड करून घ्या. हे तुम्हाला अनिवार्य आणि गरजेचं आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमचं राशन कार्डबद्दल जो काही प्रॉब्लेम असेल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.